बातमी नांदेडमधून. नांदेडमध्ये ठाकरे गटाचा भाजप कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसंच महायुतीच्या अपूर्ण आश्वासनांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. खासदार अजित गोपछडेंच्या कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. आश्वासनपूर्ती न केल्यास आंदोलनाचा इशारा ठाकरे गटानं दिला.
आंदोलनातून आज पूर्ण मराठवाड्यामध्ये जे सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्री यांच्या ऑफिसला जाऊन जे जे महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या वेळेस या पक्षाने आश्वासन दिलं होतं, वादे केले होते, त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये द्यायचा असेल, अशा कितीतरी घोषणा त्यांनी त्यावेळेस केल्या होत्या, वादा केल्या होता आणि ते आज वादा विसरून गेलेत. आम्ही या ठिकाणी फक्त त्यांनी केलेले वादे या ठिकाणी त्यांच्या आठवणी करून देत आहोत.
शेत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी, शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देण्यात यावे, लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये पगार आहे ते एकवीसशे करतो म्हणले होते ते देण्यात यावी, पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदण रस्ते करणार होते ते देण्यात यावे, असे विविध मागण्या घेऊन आम्ही आज खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे.